नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्याच्या लाईव्ह सेशन विषयी थोडक्यात माहिती घेऊया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहितीच असेल की उद्या सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता आपण दुसरं लाईव्ह सेशन करणार आहोत आणि ह्या लाईव्ह सेशनला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी मी विनंती या व्हिडिओद्वारे तुम्हाला करतोय. आता हे जे सेशन असणार आहे ह्याची जी लिंक असेल ती आजच म्हणजे रविवारी रात्रीपर्यंत ग्रुपमध्ये आपले जे जे फेसबुकचे, व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत त्यामध्ये शेअर केली जाईल. तर त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. काही कारणानं तुम्ही जर ग्रुपमध्ये जॉईन नसाल तर तुम्ही डायरेक्टली आपल्या ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला आल्या आल्या तुम्हाला हे लाईव्ह सेशन बघायला मिळू शकतं. तर माझ्या मते आपल्या सर्वांना हे लक्षात राहील आणि सकाळी 9 वाजता आपण नक्की भेटूया. मात्र त्यापूर्वी उद्या काय होऊ शकतं ह्याचं विश्लेषण करण्यासाठी आता आपण सुरू करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे झाली होती हे बघितलेलं होतं. आता सोमवारसाठी आपण काय केलंय की इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता की वरच्या बाजूला 53,700 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 53,475 ही इम्पॉर्टंट लेवल आहे आणि इथे जर तुम्ही बघितलं तर एक ट्रेंड लाईन आपल्याला अशी जाताना दिसते आहे. आता जर तेजी व्हायला पाहिजे असेल तर काय झालं पाहिजे, एक तर गॅप अप ओपन झालं पाहिजे. गॅप अप ओपनिंग नंतर खाली येणार नॅचरली, कारण आपल्याला माहिती आहे की गॅप अप ओपनिंग नंतर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालं त्या एरियामध्ये ती लेवल टेस्ट करायला किंमत पुन्हा खाली येते. त्यानंतर इथून पुन्हा जर वर जाणार असेल तर ते गेल्यानंतर जर पुन्हा वर जाता जाता 53,700 ही लेवल ब्रेक झाली तर काय होईल बघा, इथून आपल्याला ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट मिळालं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि वर जाता जाता एन पॅटर्न तयार होऊ शकेल आणि हा एन पॅटर्नचा ब्रेकआउट झाला, 53,700च्या किंमत वर टिकली तर आपण काय होऊ शकतं 53,800, 53,900. आता साधारणपणे 53,900च्या आसपास ह्यापूर्वी 2-3 वेळा आपण गेलेलो 5 तारखेला पण आणि 6 तारखेला पण किंमत जवळपास एकदम 53,900ला टच नव्हती झाली, पण त्याच्या खाली आसपास इथे गेलेली दिसतेय. 5 तारखेला जवळपास तिथे टच झालेली होती. तर त्यामुळे ही दोन टार्गेट तर अवश्य येऊ शकतात आणि ह्या दोन टार्गेटला थोडंसं ब्रेकआउट देण्यासाठी म्हणून 54,000 पर्यंत सुद्धा किंमत बँक निफ्टीची जाऊ शकते. आणि त्यानंतर कदाचित काय होईल, 54,000 थोडंसं ब्रेक होतंय असं दाखवलं जाईल आणि मग पुन्हा किंमत खाली येऊ शकते. आता तेजी होणार असेल तर कशा प्रकारे होऊ शकते हे मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. मात्र सध्या ट्रेंड लाईन दिसते, हळूहळू किंमत खाली येताना दिसत होती. तुम्ही आता जर इथे 50 च्या लेवल काढली, म्हणजे जर आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल जर इथे लावायची असेल, आपण एवढ्यापुरताच विचार करणार असू आणि फिब रिट्रेसमेंट लेवल लावायची असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की ही 50%ची लेवल जी आहे ती इथे वरच्या बाजूला आहे, म्हणजे 53,514ला आहे आणि 53,509 म्हणजे बँक निफ्टीच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर 5-6 पॉईंट म्हणजे काहीच नाही, तर त्या आसपास म्हणजे 50%लाच आपलं क्लोजिंग झालेलं आहे. जर काही कारणानं 53,500च्या खाली टिकायला लागलं, 53,475च्या खाली टिकायला लागलं तर इथे दोन गोष्टी होतील. एक म्हणजे आपली इम्पॉर्टंट लेवल 53,475ला आहे, ती ब्रेक होईल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 50%ची जी लेवल आहे ती ब्रेक होईल. आणि असं जर व्हायला लागलं तर मग खाली जात असताना आपल्याला काय होऊ शकतं, 53,375, 53,275 आणि 53,175 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि पुन्हा एकदा ह्या लेवलपर्यंत खाली किंमत येताना दिसू शकते. तर त्याच्यामुळे ओपनिंग कुठे होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. आणि ओपनिंग झाल्यावर सुद्धा पहिली थोड्या वेळाची एक 10-15 मिनिटाची मुवमेंट कशी होतीये त्याच्यावर आपल्याला बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये आपण जर बघितलं होतं तर आपल्याला काय दिसत होतं, शुक्रवारी दुपारनंतर एक आपल्याला अशा पद्धतीची ट्रेंड लाईन झालेली दिसत होती. मात्र जर तुम्ही निफ्टीचा विचार केलात, थोडंसं आपण काय करूया, झूम करून घेऊया म्हणजे आपल्याला चार्ट सर्वांना व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे जर बघितलं तर काय होईल, इथे तुम्हाला एक गोष्ट क्लिअर कट दिसते, ती म्हणजे आपल्याला शुक्रवारी एकदा म्हणजे शुक्रवारी व्होलाटाईल मुवमेंट होईल हे मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं. त्यानंतर जेव्हा व्होलाटाईल मुवमेंट संपली त्यानंतर साईडवेज मुवमेंट आपल्याला हळूहळू होताना दिसते. तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्ही अशा पद्धतीनं एक हे सुद्धा काढू शकता.
पण आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की साईडवेज मुवमेंट नक्की होत होती आणि हळूहळू त्यामध्ये जी व्होलॅटिलिटी होती ती सुद्धा कमी होत गेली होती. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, सोमवारी आपल्याला हा जो ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय ह्याचं ब्रेकआउट बघायला मिळू शकतं. वरच्या बाजूला काय आपण 24,750 ही इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे, खालच्या बाजूला 24,625 ही इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे. दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे 24,690च्या आसपास आपण सेंटर लाईन काढलेली आहे. आता ओपनिंग कुठे होतंय, 24,677 म्हणजे खाली क्लोजिंग झालेलं आहे. जर समजा ह्या एरियामध्ये आपल्याला ओपनिंग झालं, बरोबर, म्हणजे फ्लॅट किंवा थोडंसं आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग जर झालं तर काय होऊ शकतं, गॅप डाऊन ओपन झालं आणि समजा खालीच जायला लागलं, 24,625 ब्रेक झाली खालच्या बाजूनं, मग मात्र थोडं सावध राहावं लागेल आणि 24,575, 24,525 आणि 24,475 ही तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतील. मात्र इथे खाली ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, तर मात्र काय होईल, हा 24,750 रेझिस्टन्स म्हणून काम करेल, खाली 24,625 सपोर्ट म्हणून काम करेल. तर त्यामुळे इथे ओपन खाली ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, वर गेल्यानंतर रेझिस्टन्स फेस होईल, थोडं खाली येईल, परत वर जाईल. सकाळचा थोडा वेळ लागेल ह्या रेंजला ब्रेकआउट देण्यासाठी. आता सिंपल एक गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत 24,750 वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत नाही किंवा 24,625 खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट मिळण्याची आशा दिसत नाहीये. आता जर समजा गॅपअपच ओपन झालं, गॅपअप ओपन झालं तर काय होऊ शकतं, मगाशी बघितलं तसं गॅपअप ओपन झालं तर पहिल्यांदा खाली येऊ शकतं. आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये आहे ह्या एरियामध्ये सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि हा बाउन्स झाल्यानंतर मग जर हा कंटिन्यू होणार असेल तर काय होईल, 24,750 ही लेवल ब्रेक झाली तर इथे काय होईल, आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसेल. त्यानंतर इथे 24,750 म्हणजे इम्पॉर्टंट लेवलचा ब्रेकआउट दिसेल. असं जर सर्व गोष्टी होत असतील तर मग 24,750च्या नंतर 24,800, 24,850 आणि 24,900 ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र वर ओपन झालं, खाली आलं, परत थोडंसं वर गेलं आणि त्यानंतर पुन्हा खाली जायला लागलं, इथे सुद्धा एन पॅटर्न बनला तर काय होऊ शकतं, मग इथून खाली जात असताना आपल्याला 24,625च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते आणि 24,625 ही लेवल एकदा खालच्या दिशेनं ब्रेक झाली की मग 24,575, 24,525 आणि ह्या लेवल्स आपल्याला मगाशी जसं सांगितलंय त्या पद्धतीनं बघायला मिळू शकतात. तर आपल्याला ओपनिंग कुठं होतंय आणि त्यानंतर 24,750 आणि 24,625 यापैकी कोणत्या बाजूला कोणती लेवल ब्रेकआउट होते हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला काय होऊ शकतं, एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी ह्या दोन इंडेक्स मधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे. इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपण स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आता स्टॉकचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याला डेली टाइम फ्रेम सिलेक्ट करावी लागेल आणि थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट कराव्या लागतील. आता मी तुमच्यासाठी ह्या आठवड्यात किंवा पुढच्या काही दिवसांसाठी जे स्टॉक घेतलेत तर ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा हे स्टॉक आहेत हे एकत्र करतोय. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होम्स लिमिटेडमध्ये आपल्याला काय झालेलं दिसतंय, कॅनफिन होम्स लिमिटेडमध्ये आपल्याला एम पॅटर्न बनलेला दिसतोय. म्हणजे हा इथे एक लो बनला होता, त्यानंतर इथून तेजी झाली, इथे एक हाय बनला ह्या ठिकाणी, त्यानंतर पुन्हा एक मंदी झाली, ह्या ठिकाणी आपल्याला बघू शकता एक लो बनला, त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली, ह्या ठिकाणी पुन्हा आणखीन एक हाय बनला आणि आता परत खाली येते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि त्याचं ब्रेकआउट सुद्धा आलंय. तर हे झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण ही जर कॅन्डल बघितली तर ही स्ट्रॉंग बिअरिश कॅन्डल आहे. म्हणजे जिथे ओपन झाली, ओपन इक्वल टू हाय आहे आणि लो इक्वल टू जवळपास लो इक्वल टू क्लोज आहे. ही स्ट्रॉंग बिअरिश कॅन्डल आहे. मग ह्याला काय होऊ शकतं, फॉलोअप मिळू शकतं. आता ते लगेच सोमवारीच मिळतंय का मंगळवार बुधवारकडे मिळतंय हे बघणं जरा इंटरेस्टिंग असणार आहे. एवढी मोठी झाल्यानंतर कदाचित काय होईल, इथे थोडंसं व्होलाटाईल होईल, कारण आता ह्या सपोर्ट झोनला आलाय. म्हणजे जरी आपल्याला इथे एम पॅटर्नचं ब्रेकआउट जरी झालं असलं तरी आता थोडं सपोर्ट झोनला आलंय, त्यामुळे काय होऊ शकतं, थोडंसं गॅप अप ओपन होऊ शकतं, एक छोटी कॅन्डल बनू शकते, थोडीशी वर जाते थोडंसं खाली येते, अशी एक छोटीशी आपल्याला इथे कॅन्डल बनू शकते. आणि त्यानंतर जर आपल्याला इथून ब्रेकडाऊन झालं म्हणजे 800च्या खाली जर हा स्टॉक टिकायला लागला तर येणाऱ्या काळात ह्याच्यामध्ये आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. साधारणपणे इथपासून म्हणजे 850 पासून 800 आहे, म्हणजे इथून 750 रुपयापर्यंत खाली कमीत कमी हा स्टॉक जाताना बघायला मिळू शकतो. अर्थात हे काही एका दिवसात होणार नाही, त्यासाठी आपल्याला थोडीशी प्राइस ॲक्शन बघावी लागेल. इथे ज्या पद्धतीनं आपण प्राइस ॲक्शन दिसतेय, एम पॅटर्न झालाय, त्यानंतर ज्या पद्धतीनं ही कॅन्डल बनली आहे, हे सर्व बघता थोडं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, पण एवढ्या मोठ्या ह्याच्यानंतर थोडासा पॉज घेऊन मग होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. पण हा आता आपल्याला स्टॉक हळूहळू चांगल्या मंदीत जाताना बघायला मिळतोय. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Mahindra and Mahindra Financial Services Limited. आता ह्याच्यामध्ये काय झालंय, तर ह्याच्यामध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की मागचे काही दिवस आपल्याला एक प्रॉपर प्राइस ॲक्शन होत तेजी बघायला मिळाली होती. त्यानंतर आता थोडंसं खाली येतंय आणि जर तुम्ही ह्या चार कॅन्डल बघितल्यात, ॲक्च्युली हा मी जो हे सांगतोय तुम्हाला चार्ट पॅटर्न, हा 4 नाही 3 कॅन्डलचा असतो. तर हा इव्हनिंग स्टार पॅटर्न आहे. इव्हनिंग स्टार पॅटर्न मध्ये काय होतं, एक मोठी आपल्याला ग्रीन कॅन्डल पहिली बनते, बरोबर. ही मोठी ग्रीन कॅन्डल बनली. दुसरी कॅन्डल काय होते, एक छोटी कॅन्डल इथे बनते, एक छोटी कॅन्डल इथे बनते आणि तिसरी कॅन्डल काय होतं, तिसरी कॅन्डल तुम्हाला जी बनते ती रेड बनते आणि जिथून ग्रीन कॅन्डलची तेजी झाली होती, म्हणजे साधारण ही जी ग्रीन कॅन्डल आहे पहिली, ह्या ग्रीन कॅन्डलच्याच आकाराची, त्याचाच हाय लो असणारी साधारण अशी आपल्याला दुसरी रेड कॅन्डल बनते. म्हणजे ज्या वेळेला असं बनतं आणि हे टॉपला बनतं तेव्हा आपण याला इव्हनिंग स्टार पॅटर्न म्हणतो आणि हा लो ब्रेक झाल्यानंतर याच्यामध्ये सेलिंग वाढू शकतं. तर इथे 3 नाही पण 4 कॅन्डलचा मिळून इव्हनिंग स्टार पॅटर्न आहे, थोडासा मॉडिफाईड आहे. पण जर समजा आता आपल्याला हा जो लो आहे, म्हणजे आपण जर बघितलं तर 277 278च्या आसपास असणारा हा जो लो आहे हा जर ब्रेक झाला तर खाली जात असताना पहिलं टार्गेट आपल्याला 272चं बघायला मिळू शकतं. त्याच्या खाली जर आपण काढायला गेलो तर ह्या पद्धतीनं आपल्याला काही टार्गेट्स काढता येऊ शकतील. तर माझ्या मते तुम्हाला Mahindra and Mahindra financial services या स्टॉकमध्ये कशा प्रकारे बेरिश मुवमेंट झालेली बघायला मिळते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Bharat Forge Limited. Bharat Forge लिमिटेडमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला काय दिसतंय, इथे ह्या 3 कॅन्डलचा जर विचार केला तर आपल्याला इथे सुद्धा इव्हनिंग स्टार पॅटर्न झाल्यासारखा दिसतोय. अर्थात पिक्चर परफेक्ट काही असत नाहीत किंवा कॉपी बुक स्टाईल आपल्याला पॅटर्न दिसत नाहीत, पण हा पॅटर्न जवळजवळ तसाच दिसतोय. पहिली ग्रीन कॅन्डल बनली, मग रेड कॅन्डल बनली आणि परत रेड कॅन्डल बनली. तर त्यामुळे हा लो जो आहे 1355च्या किंवा 1354च्या खाली जाणार आहे. जर समजा ह्याच्या खाली किंमत टिकायला लागली तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि येणाऱ्या काळात आपल्याला ही लेवल म्हणजे 1300ची लेवल बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे भारत फोर्ज लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे AU Small Finance Bank. AU Small Finance बँकमध्ये आपल्याला एम पॅटर्न बनतोय की काय असं चित्र निर्माण झालंय. तुम्ही इथे बघू शकता आधीच सेलिंग चालू आहे, त्यानंतर अशा प्रकारे हे बनतंय. जर समजा इथून खाली जात असताना ही लेवल ब्रेक केली म्हणजे 577च्या खाली टिकायला लागलं तर काय होईल, हा एम पॅटर्न तयार होईल आणि एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळेल. तर त्यामुळे असं जर झालं 577च्या खाली तर येणाऱ्या काळात आपल्याला हा स्टॉक 570, 565, 560 रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. त्यामुळे ह्या स्टॉककडे आता लक्ष ठेवणं आवश्यक आहे. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि शेवटच्या सेगमेंटकडे येऊया. ह्यामध्ये आपण Commodity मार्केटचं विश्लेषण करतो आणि त्यासाठी सध्या आपण दोन इंडेक्स बघतोय. पहिला इंडेक्स जो आहे किंवा पहिला जो Commodity आहे ती आहे गोल्ड फ्युचरची आणि ह्या गोल्ड फ्युचरचा चार्ट मी इथे तुम्हाला ओपन करून दाखवतोय. ओके, इथे मी तुम्हाला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करून दाखवतोय. तर इथे आपल्याला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन झालाय. तुम्ही आता जर झूम करून बघितलं आणि नियमित व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला आता गोष्ट लक्षात आली असेल. काय झालं होतं, इथून वर जात असताना आपल्याला ही जी 50%ची लेवल आहे ही ब्रेक झाली होती. नॅचरली काय होतं, ब्रेकआउट कधी येतो, लेवल ब्रेक झाली पाहिजे, एक हाय बनला पाहिजे, पुन्हा ती लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि खाली आल्यानंतर पुन्हा वर जाताना आपल्याला दिसलं पाहिजे. असं जर होत असेल तर आपण काय म्हणू शकतो, इथे आपल्याला ब्रेकआउट आला किंवा ही 50%ची लेवल टिकली. आता काय झालंय, 50%ला येऊन वर येतंय थोडं. हे वर जायला पाहिजे असेल तर ह्या पद्धतीनं जायला पाहिजे. जर समजा ह्या 50% लेवलच्या खाली टिकलं समजा तर काय होऊ शकतं, मग थोडंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे इथे आता काय होत झालंय, मेक ऑर ब्रेक लेवलला आहे सोन्याची किंमत. जर समजा इथून वर जायला लागली आणि हा जर शुक्रवारचा हाय ब्रेक करून वर टिकायला लागली तर कदाचित तेजी होऊ शकते आणि 77,300च्या दिशेनं मग सोन्याची वाटचाल होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे MCX फ्युचरमध्ये हा चार्ट कसा दिसतोय हे आपण इथे समजून घेतलं. आता पुढे जाऊया आणि पुढचं आपलं जी Commodity आहे क्रूड ऑइल, तर क्रूड ऑइलचा आपल्याला फ्युचर चार्ट MCX वरनं ओपन करायचा आहे. इथे जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर तुमच्या लक्षात येते की इथे एम पॅटर्न तयार झालेला आहे. म्हणजे इथून तेजी झाली इथपर्यंत, सेलिंग झालं इथपर्यंत, त्यानंतर परत तेजी झाली इथपर्यंत आणि परत सेलिंग होतंय. आणि हा जो एम पॅटर्न तयार झालेला आहे ह्या एम पॅटर्नचा ब्रेकडाऊन सुद्धा आलेला आहे. आता काय होईल, ज्या कॅन्डलनं ब्रेकडाऊन केलं त्याचा जो लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, किमती आणखीन खाली जाऊ शकतात आणि 5628 किंवा 5577 ह्या लेवल्स आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं गोल्ड आणि क्रूड ऑइल ह्या दोन Commodity विषयीची माहिती. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या काही सूचना असतील, प्रश्न असतील, कमेंट असतील तर त्या अवश्य कमेंट सेक्शनमध्ये विचारा. जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.